नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 तारखेच्या भागाच्या सुरुवातीला जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याला तिच्या आईबद्दल विचारत असतात. तिच्या म्हणजे जानकीच्या आईबद्दल, कारण की ऐश्वर्याला काल आपण बघितलंय की गुंगीचं औषध दिलं असतं सरबतमधून आणि त्यामुळे त्याला अर्धवट गुंगी आली असते. मात्र त्या गुंगीतसुद्धा ऐश्वर्या जानकीला रूमच्या बाहेर जायला सांगते आणि मग अशी चिडत म्हणते, मी तुम्हाला काही सांगणार नाही. तेवढ्या धुंदीतसुद्धा ती असं बोलते. मग ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी तुला काही प्रश्न विचारतो त्याचं उत्तर मला दे. मग तो पण तेच विचारतो की जानकीची आई कुठं आहे? ती म्हणते मला काही माहीत नाही. आणि ती खरं सांगते हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, पण या दोघांना तिचा विश्वास येत नाही. ते वारंवार तिला तेच विचारतात. एका क्षणी मात्र ती बेशुद्ध होऊन पडून जाते. मग मात्र जानकी आणि ऋषिकेश काय करावं काय नाही या विचारात खाली येतात. तोपर्यंत हॉलमध्ये सगळेजण म्हणजे सुमित्रा आई, नाना, सौमित्र आणि अवंतिका आता जानकीला ऐश्वर्याकडनं तिची आई कुठे हे कळेल की नाही या विचारात असतात आणि आपला प्लॅन फेल होईल की काय अशी भीती मात्र आईला वाटत असते. तेवढ्या तिथे येते आजी आणि आजी म्हणते की आज तुम्ही चौघे मिळून इथे काय एवढा गहन विचार चर्चा करताय, मला पण सामील करा ना तुमच्यामध्ये. मग मात्र अवंतिका विचारते, आजी ते सोडा, तुम्ही कुठे चाललात? मग ती म्हणते, मी चालले ऐश्वर्या काहीतरी खाऊ घालायला. अरे ती तिच्या गर्भवती आहे, तिला काही लागतं नाही लागतं विचार लागेल ना मला. मग मात्र सौमित्र म्हणतो, आजी तू इथे बस, तिथे दादा गेलाय ना, दादा बघेल ना तिथे काय हवं काय नको. मात्र ती आजी म्हणते की बाबा ती बाकीचं सांगेल त्याला, पण ज्या बायांची गोष्टी असतात ती बायकोलाच सांगेल ना. मग मात्र नानामध्ये पडतात. ते म्हणतात, आता बघा ना सासूबाई, तिचं आणि ऋषिकेशचं लग्न होतंय ना, आता ती होणार नवरा सगळं काही सांगेल ना, तुम्ही कशा टेन्शन घेताय. मग मात्र आजीला ते पटतं. मग तेवढ्यात ती म्हणते, मलाही कळत नाहीये या ऐश्वर्या सारखं सारखं सारंग काय दिसतोय. मग मात्र अवंतिका येऊन आजीला भयंकर घाबरवते. ती म्हणते, आजी मला एक सांगा, ऋषिकेश दादांचं आणि ऐश्वर्याचं लग्न व्हावं असं इच्छा कोणाची होती? तुमची होती बरोबर, पण सारंग भाजीला पटेल का? अहो त्यांची बायको होती ती. मग आत्म्याला हे आवडत नाही बरं का, आत्मा मागे लागतो असं म्हटलं तर मात्र आजीला घाम फुटतो आणि आजी तिथून पळ काढते. दुसरीकडे मात्र आपण काल बघितलं की लताको आणि मायाने घरात आग लावली आहे आणि बाहेरच्या माणसाला घरात बोलवलं आहे आणि तो माणूस आग विझत असताना तर लताको त्याला ढकलून घराच्या बाहेर पडते आणि दोघी पळत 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 एका जंगलाकडे येतात आणि तिथे त्यांना कळतं की आपण वाट चुकलोय. मग मात्र समोर एक टेम्पो उभा असतो आणि माया म्हणते, इथे कोणी नाही, आपण टेम्पोत लपून बसूया, आता या टेम्पोचा ड्रायव्हरच आपली मदत करेल. आणि थोड्या वेळ आपल्याला दिसतं की ते गुंड पण तिथे येतात त्यांना शोधत शोधत, पण ते तिथे थोडंसं थांबता शोधता तिकडे तिकडे तिथून निघून जातात. आणि थोड्या वेळ आपल्याला दिसतं की त्या टेम्पोमध्ये कुठून तरी धूर येतो आणि दोघी बेशुद्ध पडतात आणि बाहेर उभा असतो तो मास्कवाला माणूस.
आणि तो त्यांना आता त्याने पुन्हा पकडला आहे. पुढे आपल्याला दिसतंय की तो मास्कवाला माणूस जानकीच्या आईला डायरेक्ट त्यांच्या घरी घेऊन येतो आणि मग जानकीची आई घाबरत घाबरत जानकीला आवाज देते. मग जानकी बाहेरून बघते तर मास्कवाल्या माणसाने आईच्या डोक्यावर बंदूक ठेवली आहे. मग ती त्याला म्हणते, तुला काय करायचं ते माझं कर, मात्र माझ्या आईला जाऊ दे. आणि तेवढं येते ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, असं कसं जाऊ दे तुला? मग जानकी म्हणते, म्हणजे हे तुझे माणसं आहेत का? ती म्हणते, ऐश्वर्या म्हणते की तुला त्रास द्यायला माझी माणसं मी सगळीकडे ठेवली आहेत. आणि ती लगेच ऐश्वर्या म्हणते त्या माणसाला मारून टाकेल म्हातारीला. आणि पुढच्या क्षणी आपल्याला दिसतंय की त्या माणसाने खरंच म्हातारीच्या डोक्यामध्ये बंदुकीची गोळी घातली आहे. आणि आपल्याला असं कळतं की ते स्वप्न होतं, कारण की जानकी मोठ्याने आई म्हणत उठते आणि ओरडते. पुढे आपण बघतो की एका रूममध्ये नाना ते सगळे बसले असतात आणि त्यांना एकाच गोष्टीत टेन्शन असतं, ते म्हणजे आजीचं. तर सगळ्यांना एक वाटत असतं की आजी जर ऐश्वर्याकडे गेली आणि त्यांना कळलं की आपण ऐश्वर्याकडे जानकीच्या आईबद्दलची माहिती काढून घेतोय तर आपल्या डोक्याला भरपूर ताण होईल. मात्र अवंतिका म्हणते, मी आत्ताच आजीला खिचडी देऊन आले, त्यामुळे ते कुठेही जाणार नाही. मात्र नाना म्हणता, एकदा का जानकीच्या आईबद्दल मला ऐश्वर्याकडनं कळालं की बघ मी ऐश्वर्या घराबाहेर काढतो की नाही ते. मात्र आई म्हणते की तुमच्या मनासारखं सगळं होईल, पण आपल्याला आधी कळू तर द्या की जानकीची आई आहे कुठे आणि ऋषिकेश आणि जानकी कुठे आहेत. आणि तेवढ्यात दोघे आतमध्ये येतात. मग मात्र नाना विचारतात की काय तुम्हाला काही कळालं का, ऐश्वर्या काही सांगितलं का? मात्र दोघेही नकारात उत्तर देतात. ऋषिकेश म्हणतो, मी भरपूर प्रयत्न केला विचारायचा, पण ती काहीच सांगत नाही. जानकी पण तेच म्हणते, ती फक्त एकच गोष्ट बोलते की मला काही माहीत नाही, मला काही माहीत नाही, मलाही काही कळत नाही आता काय करायचं ते. आता फक्त एकच मार्ग उरला आहे, ते म्हणजे ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं खरं खरं लग्न लावून द्यायचा. मात्र सौमित्र म्हणतो, वहिनी असं काही बोलू नको, देवावर विश्वास ठेव. मात्र ती म्हणजे आता किती विश्वास ठेवायचा मला काहीही कळत नाही आहे. आणि इथे आजचा ह्या मालिकेचा भाग संपतोय. उद्याच्या भागात आता काय होईल ते काहीच कळत नाही मित्रांनो, कारण जानकीची आई आणि माया पुन्हा पकडल्या गेल्यात. इकडे मात्र ऐश्वर्याने सांगून सुद्धा यांनाही पटत नाही आहे की खरंच ऐश्वर्याला माहिती नाही आहे की जानकीची आई कुठे आहे. बघूया पुढे काय होतं ते, पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.